नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्तांच्या निर्देशानुसार डोंबिवली पूर्वेकड असणाऱ्या स्टेशन बाहेरील पाटकर रस्त्यावर एका कट्ट्यावर बसून दारुडे मद्यपान करीत असल्याचं चित्र समोर आलं. त्यासमोरच दोन वाईन शॉप मधून मद्य घेऊन या कट्ट्यावर बसून मद्यपान करणं हा नेहमीचाच प्रकार. तसंच जवळच खाद्यपदार्थांच्या गाड्या लावल्यानं या दारुड्यांना सहज खाण्यापिण्याची सोय सुद्धा इथे होत होती. पालिका प्रशासन आणि पोलिसांनी अनेकदा यावर संयुक्त कारवाई करून सुद्धा हा कट्टा पूर्णपणे दारुडामुक्त झाला नव्हता. मात्र पालिकेचे सहाय्यक आयुक्त हेमा मुंबईकर यांनी यावर शक्कल लढवत या कट्ट्यावर आता वृक्षारोपण करण्याचा निर्णय घेतला. त्याची अंमलबजावणी करण्यात आली आणि आता या झाडांना पाणी देण्याची जबाबदारी इथल्या दुकानदारांनी घेतल्याचं समजतंय. एकूणच हा स्तुत्य उपक्रम महानगरपालिकेतर्फे राबवण्यात आलेला आहे.
स्वच्छता म्हणजे एवढी सगळं महानगरपालिकेने सगळं कामं केलेले आहे, सगळं सांगितलं त्यांनी की एवढ्या वर्षे ऐंशी नव्वद वर्षापासून आम्ही इथं नाका होता आणि नाक्यावरती सगळे स्वच्छता आम्हाला आता असं वाटायला लागलं की एकदम चांगलं गार्डनसारखं एकदम म्हणजे स्वच्छता म्हणजे सुरक्षा म्हणजे ही सगळ्यांची आपली अ, प्रगती चांगली व्हावा म्हणून ही आपल्याला सगळ्यांना अ, सांगू शकतो की बा घाण वगैरे काही करायचं नाही, थुकायचं नाही वगैरे बाकी वगैरे सगळं म्हणजे हे एवढं जे सुंदर काम केलं आहे तर असं सगळ्यांच्या यांच्या वतीनं झालं, महानगरपालिकेत सगळ्यांनी करून घेतलेलं आहे आणि याने अजून परत सगळं केलं तर खूप छान काम होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मूर्तिजापूर परभणी या ठिकाणी समाजकंटकांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधान शिल्पाची तोडफोड करून विटंबना केली आणि या कृत्याचा सर्वच स्तरातून निषेध होतोय. नाशिकमधील आरपीआय गटाचे शहराध्यक्ष समाजरक्षक अर्जुन पगारे यांच्या मार्गदर्शनाखाली या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी मोर्चा काढण्यात आला. यावेळेस नाशिक रोड पोलीस ठाणे इथं आणि नाशिक रोड विभागीय आयुक्त यांना या घटनेतील समाजकंटकांवर कारवाई करून योग्य ते शिक्षा देण्यासाठी निवेदन सुद्धा देण्यात आलं. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या मोर्चाची सांगता करण्यात आली. यावेळेस आरपीआय शहराध्यक्ष अर्जुन पगारे यांच्या नेतृत्वाखाली काढलेल्या मोर्चामध्ये जिल्हाध्यक्ष दामोदर पगारे, आकाश भालेराव, अमोल अलदार, मुकेश साळवे, सोनू वाघ आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
या ठिकाणी माती भिरू व समाज कंटक यांनी जे संविधान प्रतिकृतीची जी विटंबना केलेली आहे, अशा माती फिरूवर व अशा समाजकंटकावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल व्हावा ही सर्व आंबेडकर समाजातील सर्व समाजाची मागणी आहे. ठिकठिकाणी या महाराष्ट्रात निवेदन देण्यात येत आहे आणि परभणीतले जे मिर्झापूरमधले जे समाज बांधव आहे, मी त्यांना एक जाहीर विनंती करेल का आपण सर्वांनी आंदोलन हे शांततेत करावे, जेणेकरून कोणत्या प्रकारचा उद्रेक होणार नाही. पोलीस प्रशासन हे अत्यंत तातडीने त्याच्यावर कारवाई करतील असं आश्वासन आम्हाला देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आपण सर्व समाज बांधवांनी याची नोंद घ्यायची आहे आणि शांततेमध्ये हे आंदोलन चालू द्यायचं आहे आणि अशा माथेफिरूवर देशद्रोहीचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी आम्ही सर्व समाज बांधव व सर्व विविध पक्षाचे प्रमुख आम्ही पोलीस स्टेशनला येऊन वरिष्ठ यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तसं महसूलला, आयुक्तांना, कलेक्टरला अशा सर्व ठिकाणी आम्ही निवेदन देणार आहोत.
मुंबई आग्रा महामार्गावरील रायगड नगर जवळ अल्टो कारला हायवा ट्रकची धडक बसली असून या अपघातामध्ये पती पत्नी गंभीर जखमी तर एक जण किरकोळ जखमी झाल्याची घटना घडली आहे. सकाळी साधारण सव्वा अकराच्या दरम्यान ही घटना झाली होती आणि ही माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन इथे पूर्ण पाहणी केली आणि जखमींना तत्काळ रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. बांगलादेशात हिंदूंवर अत्याचार होत आहेत, केंद्र सरकार गप्प का, असा प्रश्न उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केलाय. उद्धव ठाकरे यांनी बांगलादेशमधील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारावर भाष्य केलंय आणि त्यांनी मोदी सरकारला काही प्रश्न केलेत. बांगलादेशात हिंदूंवर अत्याचार, केंद्र सरकार गप्प का, असा प्रश्न उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषदेमधून केलेला आहे. बांगलादेशामध्ये सध्या परिस्थिती चिघळली आहे. बांगलादेशामध्ये अल्पसंख्याक असणाऱ्या हिंदूंसह इतर समुदायांवर अत्याचार होत आहेत आणि या पार्श्वभूमीवर मोदी सरकारला प्रश्न विचारण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली. हिंदू समाजावर होणाऱ्या अत्याचारांच्या अनुषंगानं उद्धव ठाकरेंनी केंद्र सरकारला प्रश्न केलेत. बांगलादेशामध्ये हल्ला होत आहे, इस्कॉन मंदिर जाळलं तरी आपण गप्प आहोत, इस्कॉनच्या प्रमुखाला अटक होते तरी आपण गप्प, रोज हिंदूंवर अत्याचार होत आहेत आपण गप्प का, आपले विश्वगुरु अत्याचार का पाहत आहेत? मोदींना विनंती आहे की युक्रेनचं युद्ध एका फोनवर थांबवलं, तसंच हिंदूंवर अत्याचार होत आहेत तर बांगलादेशाबाबत सुद्धा भूमिका घेतली पाहिजे, असं ठाकरे यांनी म्हटलंय.
बांगलादेशामध्ये इस्कॉनचं, मला खरं म्हणजे आश्चर्य वाटलं, संतापही आलाय की दोन बातम्या, कदाचित ही मंदिरं एवढी महत्वाची नसतील त्यांच्यासाठी, पण ही कालची बातमी आहे सकाळमधली, सिडकोचा डोळा, हे कुळांचे भूखंड कोणाला मिळणार? आता सध्या भूखंड कोणाला एकालाच मिळत आहेत.
तर हा सुद्धा भूखंड जो आहे सिडकोचा, हा सुद्धा त्यांनाच जाणार आहे का? आणि मंदिराचा जो काही भूखंड आहे तो त्यांना जाणार आहे का? दुसरं आज सामनाची बातमी आहे, ही सुद्धा मोठी बातमी आहे. गेल्या ऐंशी वर्षापासून दादर रेल्वे स्टेशनच्या इथे असलेलं हमालानी बांधलेलं, जो हमाल कष्ट करतो त्या हमालानी बांधलेलं मंदिर गणपतीचं आणि हनुमानाचं हनुमानाचं हे भाजप सरकारने त्याला नोटीस पाठवली. ती नोटीस माझ्याकडे आहे की तुम्ही रेल्वेच्या जागेवरती अतिक्रमण केले ऐंशी वर्षापूर्वी. ऐंशी वर्षापूर्वीचं मंदिर हे पाडायला निघाले. मग तुमचं कुठे हिंदुत्व, कसलं हिंदुत्व आहे तुमचं? आम्हाला तुम्ही जेव्हा प्रश्न विचारता तुम्ही हिंदुत्व सोडलं का, मग तुम्ही काय सोडलेलं आहे आत्ता? ना तुम्ही आमच्या इथली मंदिरं वाचू शकत, ती तुमच्याच राजवटीमध्ये रेल्वे प्रशासन पाडतंय. सरकार आणि राज्य सरकार ढिंब आहे. सिडकोच्या मंदिरावरती कोणाचा तरी डोळा आहे त्या जमिनीवरती. बांगलादेशामध्ये मंदिर जाळलं जाते, हिंदूंवरती अत्याचार होत आहे, तरीसुद्धा गप्प बसणाऱ्यांचं हिंदुत्व नेमकं त्याची व्याख्या आणि त्याचा आकार उकार तरी काय आहे, हे मला एकदा त्यांच्याकडनं उत्तर मिळायला पाहिजे. म्हणून मी आज तुम्हाला सगळ्यांना बोलवलं, कारण त्यांना आम्ही रितसर भेटीची मागणी केली होती, ती त्यांनी दिली नाही, म्हणून नाईलाजाने मला आपल्या माध्यमातून त्यांना हा प्रश्न विचारायला लागतोय.
कालच केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये वन नेशन.
त्याच्यात पहिल्यांदा हिंदू आणि मग नेशन मिशन इलेक्शन आहे, ते त्यांना फक्त इलेक्शन पुरतंच त्यांचं हिंदुत्व बाकी आहे का? हिंदू त्यांना फक्त म्हणजे नुसती मत मतं नाही आहेत, हिंदूंना भावना आहेत. त्याच्यामुळे वन नेशन इलेक्शन वगैरे ज्या काही गोष्टी आहेत, ह्यांचं हिंदुत्व हे फक्त इलेक्शन पुरतंच मर्यादित आहे का? हा सुद्धा प्रश्न आहे की हिंदू राहिले फक्त मतांपुरते, एवढंच त्यांचं हिंदुत्व आहे का? तर त्याच्यावरती त्यांनी बोललं पाहिजे.
सर, फडणवीसांनी हिंदू फडणवीसांनी हिंदूंसंदर्भात एक विधान केलेलं आहे.
उद्धवजी उद्धवजी बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे हा नारा जो होता, बटेंगे तो कटेंगे हा जो नारा होता तो केवळ निवडणुकीपुरता होता का? कारण आता ज्या प्रकारे अत्याचार जे होत आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष होत आहे.
हो, तसंच माझं म्हणणं आहे की यांचं हिंदुत्व हे मतांपुरतं आहे. फक्त हिंदूंची मतं पाहिजेत, त्यांना भयभीत करायचं, त्यांना घाबरवायचं, त्यांची मतं घ्यायची आणि आल्यानंतर स्वतःच त्यांची आता मंदिरं पाडायला निघाले ती लोकं. मग यांचं हिंदुत्व कुठे? आता कुठे गेलं यांचं हिंदुत्व? म्हणजे आता मंदिरं कुठे सेफ आहेत? अगदी बांगलादेशात पण नाही आणि आपल्या मुंबईत पण नाही आहेत. मग एक आहे तो सेफ आहे, ते कुठे मंदिरं कुठे सेफ आहेत?
अ, सर, फडणवीसांनी आताच एक विधान केलेलं आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की पंचवीस कोटी लोकांना गरिबीतून बाहेर काढलंय, हे हिंदू इकॉनॉमीचं खरं तर मॉडेल आहे.
कालचीच एक बातमी आहे की महाराष्ट्र देशामध्ये बेकारीत नंबर एक वर आहे, ही कालची बातमी आहे. आता त्याच्यामध्ये हिंदू आहेत की नाही हे कल्पना नाही, पण मी फडणवीसांना आता याच्यात घेतच नाही, कारण बांगलादेशाचा मुद्दा आहे. आणि फडणवीसांना याबद्दल घेणार आहे की आपल्या मुंबईतलं मंदिर जे ऐंशी वर्षापासूनचं हनुमानाचं मंदिर आहे, हमालानी कष्टाने बांधलेलं आहे, तिथलं झाड बीड त्यांनी छान व्यवस्थित ठेवलेलं आहे, असं मंदिर पाडण्याचा फतवा निघतोय रेल्वे खा खात्याकडनं, तेव्हा फडणवीसांचं हिंदुत्व काय करते, भाजपचं हिंदुत्व काय करते?
आता ती बातमी आहे ती नीट बघितली पाहिजे, कालची का परवाच्या सकाळमधली आहे, की सिडकोच्या मंदिराच्या भूखंडावरती सुद्धा डोळा आहे, सिडकोचा डोळा आहे मंदिराच्या भूखंडावरती.
रामाचं मंदिर उभं करताना राम भक्त हनुमानाचं मंदिर तोडताय.
नाही, पण उद्धवजी, त्या मंदिरासंदर्भात तुमची भूमिका काय आहे? म्हणजे ते वाचवण्यासंदर्भात तुम्ही काय करणार?
कुठल्या?
दादा, हा नाही नाही रेल्वे प्रशासनाला तुमचा काही इशारा आहे का?
माझ्या आता मला नाही, आता असं आहे ना, ईव्हीएम सांगतो तुम्हाला, नाही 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 आम्ही काय फक्त इशारे देत राहायचं. ईव्हीएमचा निकाल काय, ईव्हीएमद्वारे त्यांनी निवडणूक जिंकलेली आहे ना, अधिकार त्यांना दिलेत, अधिकार त्यांना दिलेत. मग एवढंच जर का असेल तर का बसता तुम्ही? मग माझं हेच म्हणणं आहे ना की तुमचं हिंदुत्व, हिंदू म्हणजे फक्त मतं आहेत का? हिंदुत्व म्हणजे फक्त मतांपुरतं बाकी आहे का तुमचं? मग कसले तुम्ही कटिंगे बटिंगे वगैरे करताय, कशाला करताय, कशाला हिंदूंना घाबरवताय?
नाही, पण उद्या रेल्वे प्रशासनानं त्या मंदिराविरोधात कठोर भूमिका घेतली.
नाही, पहिलं मला त्यांच्याकडनं पहिलं मला त्यांच्याकडनं उत्तर नाही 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 मी आता याच्याबद्दल काही बोलणार नाहीये, कारण एकदा ह्याच्याबद्दल, ह्या निर्णयाबद्दल, निवडणुकीच्या निकालाबद्दल लोकांच्या मनात एक धक्का आहे. जर का त्यांना असं वाटत असेल की लोकांनी खरंच त्यांना मतं दिले तर पहिले त्यांची जबाबदारी आहे, ते काय भूमिका घेत आहेत त्याच्यावरती माझी भूमिका राहील. पहिलं हे मी तुमच्या माध्यमातून या राज्य सरकारच्या आणि मोदींच्या सुद्धा लक्षात आणून देतोय की बांगलादेशात हिंदू सुरक्षित नाहीये, माझ्या राज्यामध्ये हिंदूंची मंदिरं पाडली जात आहेत. अशा वेळेला ज्या हिंदूंच्या मतांवरती तुम्ही निवडून आलात त्या हिंदूंची मंदिरं पा वाचवण्यासाठी तुम्ही काय करणार आहात, हे मला पहिले त्यांच्याकडनं उत्तर तर येऊ द्या.
साऊथ सुपरस्टार अल्लू अर्जुनला हैदराबाद पोलिसांनी अटक केली आहे. पुष्पा दोन मुळे अल्लू अर्जुनच्या अडचणीत आणखीन वाढ झाली आहे. हैदराबाद येथील चित्रपटगृहाबाहेर झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये पोलिसांनी ही कारवाई केली आहे. पुष्पा दोनच्या प्रीमियरसाठी अल्लू अर्जुननं हैदराबादच्या संध्या थिएटरमध्ये हजेरी लावली. यावेळेस त्याला पाहण्यासाठी चाहत्यांची मोठी गर्दी जमली होती. अल्लू अर्जुनला पाहण्याच्या प्रयत्नात चाहत्यांमध्ये मोठा गोंधळ उडाला आणि धक्काबुक्की झाली. याचं रूपांतर नंतर चेंगराचेंगरीत झालं. या चेंगराचेंगरीत एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला होता आणि याच प्रकरणी पोलिसांनी अल्लू अर्जुनला अटक करत कारवाई केली आहे. पोलीस कारवाई करण्यासाठी अल्लू अर्जुनच्या घरी पोहोचले तेव्हा तो हाफ पॅन्ट वर होता आणि त्याच्या पायात चपलाही नव्हत्या आणि अशाच अवस्थेत पोलिसांनी त्याच्यावर ही कारवाई केलेली आहे आणि याचा व्हिडिओ सध्या सर्वत्र व्हायरल होतोय. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमच्या बातम्या कशा वाटतात याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर संपर्क साधा. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.